अप्पा लाईफ बना दूंगा.
हा.
हे बघा
लाईव्ह बना दूंगा, लाईव्ह बना दूंगा.
हे आपा ह्या ह्या खेकाड मी घेऊन जाणार आहे.
ये बघा.
तू काही म्हणा, एका हात कुणीच लावायचा नाही.
मी बाबा त्याका पाय लावलाय.
तुम्ही पण घेऊन जावा.
हे ठीक आहे मामा, अप्पा विषय कडा ह्या मी घेऊन जाणार. पुढं जर तू म्हणलंस तर बघ.
नाही, ह्या मी मीच घेऊन जाणार. पुढं बघ काय बघ, घेऊन जाणार तर जाणार मी.
हा ठीक आहे. हा बघ, ह्याच्यापेक्षा नाही जर पकडलंय मी.
तू काय त्या फुसका पकडलं होतंस तू?
बॅटरी कोणाची?
Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्र मंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर रात्रीचा ब्लॉग बनवतो मित्र. तर जातोय नदीमध्ये मासे मारायला. बघूया थोडेफार चढलेत मासे, तर बघूया भेटतात का रात्रीची तरी बॅटरीमध्ये, कारण काय पाऊस जास्त लागला नाही त्यामुळे चढले नाहीत मासे. तर हा झाड आहे, बॅटरी आहे, दोघंजण आपल्याबरोबर आहेत. तर जाऊया. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, भरपूर मजा येईल. ए ए मामा जातास काय? अरे भाऊ बी आहेत. पुढं पुढं ख हय राब खय आहेत का बघ आधी. पुढं पुढं धावून मासं भेटतात भडव्यानो. अरे चप्पल तुटली, येऊच्या अगोदर चप्पल तुटली रे बाबा. पाणी इकडे जरा संत आहे ना आप्पा मा. व्हिडिओ चालू कर. तर पहिली भवानी झाली पण गेली.
मी याला भिकार चोट.
तर मित्रांनो पहिली भवानी झाली आहे, छोटीशी भेटली आहे. बनवून कर, मारून टाकू आप्पा.
काय ठेवची आहे?
कुठल्या
ह्या बारक्या अशा
होय मासे सुरुवात. केवढसा बारकासा आहे पण चल जाएगा बॉस. भवानी झाली रे पोरांनी. अरे मेन मेनच घे, बाकी काय तर कट कर. पळताय बघ काय ती. इसका हाफ मर्डर हाफ मर्डर हो गया भाई. घरात ठेवलेलं का बघू बाबा पहिला, नाही तर मग ना मारून पाहिलं, मारत मारत नाही ती घरात.
काढा.
मेलं कर ग गायचं भिकार चोट.
बॅटरी पकड रे, बॅटरी पकड.
गण्या
पप्पी घेत होतो.
थांब थांब, आपण काढू दे ना,
ए बॉस,
ए ह्या मेला आतमध्ये आहे,
आपण काढू दे ना.
बिग बॉस.
दगड उठ उठ लागणार आहे.
त्याची मुसत सांगतो कोणा,
आमच्या आता सामान आहे बघ.
सांगतो कोणा.
मित्रांनो हे देखो, रात्रीचा खेळ चालले.
त्याने सोडला ना ती कुर्ली है ना.
माझ्याकडनं पण सुटली असती, पण त्याने दिले पाय.
अरे कुर्ली लहान नाही ती अड्या, चांगला एकदम काळा कुळकुळीत आहे.
इकडं आला असेल बाहेर पण आपण.
नाही नाही नाही
जोडपा असत जोडपा.
हे धर सोन्या सोन्या
नाही, उचल बघूया. दाखवलं काय बघ राणीचं बघ ना.
काय झालं? अप्पा लाईफ बना दूंगा.
हा
हे बघा मित्रांनो,
लाईफ बना दूंगा, लाईफ बना दूंगा.
हे आपा ह्या ह्या खेकाड मी घेऊन जाणार आहे.
ये बघा.
तू काही म्हणा, एका हात कुणीच लावायचा नाही.
मी बाबा त्याका पाय लावलंय.
तुम्ही पण घेऊन जावा.
हे ठीक आहे मामा, अप्पा विषय काढा. ह्या मी घेऊन जाणार. पुढं जर तू म्हणलंस तर बघ.
नाही ह्या मी मीच घेऊन जाणार. पुढं बघ काय बघ, घेऊन जाणार तर जाणार मी.
हा ठीक आहे. हा बघ, ह्याच्यापेक्षा नाही घेऊन पकडलंय मी.
तू काय फुसका पकडलं होतंस तू.
बॅटरी कोणाची?
Camera on, camera on.
तर मित्रांनो आप्पा भेटले टोकी वर्षाची चढणीचा मासा. ये देखो चटणी का मासा आहे आपला,
वजाचा मासा.
वजाचा मासा
हे देखो टोकी
इसको बोलते हैं हम लोग किधर टोकी.
सत्तर किलो टोकी.
ये काटती है, देखो ऐसा कैसा पकड़ा है.
मरा मराठीत बोल ना, सगळे मराठीच आहेत.
आपले सगळ्या मराठी फॅमिली, एवढी मोठी फॅमिली मराठी फॅमिली आपली.
आईला उडवायचं बिडवायचं भेटलंय.
पालक लागू हीच गावची वेळ येत.
पकड होतं सांग माका ती.
व्हिडिओ नाही तिकडे बाहेर काढतो.
सोडू नको, सोडू नको, सोड सोड.
बरे
व्हिडिओ चालू कर. ह्या मोठा सगळ्यात खेकडा ह्या.
तर मित्रांनो ये देखो चिंबोरी खेकडा.
ह्या मी नाही नेणार, ह्या मी नाही नेणार.
हे बघ, देखो ये खवला.
हे खवलाय.
अरे तर या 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 कसा करतात, धर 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 धर, कापला का चावला चावला त्याच्यात. हाय हाय. मित्रांनो हा बघा केवढा मोठा खेकडा आहे. आतापर्यंतचा मोठा खेकडा भेटलेला खेकडा आहे.
आमच्या थंय जाऊन वाट नाही घाला बेंचूत पहिला सांगतोय मी.
कशा हयच घाल रोडवर.
कशा म्हणजे हे नाही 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 रोड बिल.
तर मित्रांनो फायनली खेकडं पकडून आलो बाहेर नदीच्या. तर घरात जातो, बघूया आता किती भेटल्यात ते दाखवतो तुम्हाला. जास्त काय भेटल्या नाहीत, पण ज्या भेटल्या त्या सर्व मोठे आहेत आणि भरपूर साऱ्या सोडल्या नाही पण पोरांनी मोठ्या पाण्यात असल्यामुळं त्या भडव्याने सोडला नाही आहे मध्ये मध्ये, म्हणून सगळा मामाक ना मामाचा वाटा नाही आहे.
भडव्याने सोडला नाही अर्ध्या.
मामाचे जटा घ्या मग.
जित्ती असल्या तर
चेपून चेपून त्यांच्यात भरले मी
जित्ती होती. ही बघ जित्ती आहे, ही बघ जित्ती आहे, ही
नाही सगळ्या मारला हो मी त्यांचा.
या बारक्या कोणी पकडलेलं रे?
पळता,
मामा आपण
आपण
ही बघ जित्ती आहे.
पकडला आपण.
माझा मोबाईल काय रे?
काका बाडीवर
मित्रांनो हे बघा एवढ्या आपल्या
हे टोक्या बाजू कर माझ्या त्या
होय रे आपा, या बारक्या कोणी एवढे तू कोणी पकडलेलं झटावल्या त्या?
भेटल्यात कुर्ल्या. आणि ही टोकी मोठी भेटली रे आप्पा.
हा
ही बघ, ही सगळ्यात मोठी.
त्या माझ्या टोक्याने पाच मळी ते बाजू कर.
हम्म
टोक्या माझ्या आहेत
तुमचा बोजा गेला तुमचा
हे
मळी बाजू कर.
वाट बिट.
काय
हे हे घे
टोक्या माझ्या
माका पण एक टोकी,
रे तिकडे घे, मळी काढ आप्पा. सोन्या
आपा
माझ्या टोक्यावर.
लवेश मळी काढ तिकडं.
आप्पा फक्त एक टोकी
सर्वात मोठा खेकडा ह्याच भेटला बाप्पा आपल्या मोठा.
मादी होती ती.
अरे मेला अजून.
या खवळ्याचा पातकू, एक खवळ्याचा पातकू भेटलाय.
बाबा नो ओ बा
या बघ
या डेंगा बघा केवढा आहे, जर हातात पकडला ना की मर्डर, हाफ मर्डर.
मर्डर केस लागतो आमका.
हे बोट टाकू नको, हाता पण पकडता
आई
हा
नाही रे लवेश.
या
पकडता घालून बघ, अब घालून बघ.
तर
अरे आता कशी ओढता?
मग जिवंत असता खेकडा,
जिवंत असताना खेकडा जिवंत असता.
अब
खेकडा जिवंत असता ना, त्याचा त्याचा हात शिवशिवत असता ना.
आई कुर्ल्या खाणार?
ए थांबा. हा काका
कुर्ल्या खाणारच तू?
बघ आता.
तर मित्रांनो ह्या बघा एवढ्या भेटल्या आहेत कुर्ल्या.
खाणार असेल तर चार दिवस ना तुम्हाला खाऊ दे मग.
अरे ही बघ, ही जित्ती आहे.
हे भेटलेत मळी मासे, एवढं बारीक बारीक भेटलेत, दोन मळी भेटलेत मोठं.
अरे ही बघ, ही ही पळता ही बघ.
आणि ह्या भेटल्यात टोक्या, केवढ्या मोठ्या मोठी कशी आहेत रे याच्यातली.
हा टोक्या ठीक आहे. ही बघ, ही
दहा बारा आहे, जास्त सोडून दिला.
हे बघा मोठी टोकी कशी असतात हे बघा.
हे घे.
हात पकडला ना
काकी काकी नाही काकी ए काकी
तर एवढ्या कुर्ल्या भेटल्यात. अरे तू काय खाणार आहे?
टोकिया टोकिया
टाक बोट.
हे त्या चार टोक्याचं का साम
चार ना सहा सहा.
इका बघ दोन.
ते कोणाच्या खांद्या माणसा किती तुम्ही?
ये देखो खेकडा.
माका बॅटरी टोक नव्हती ना, बोटच जात नाही.
आपा आपा म्हणजे मासा नदीत हाय.
ही चांगली भेटली ना आपा मोठी.
कवचा
आण लवेश.
लवेश तू तुका काय नको कान्या.
त्या कशा
ए त्या बाजू अजून काय नाही आता. काका सकाळी रांधू.
ए प्लास्टिक पिशवी दे.
आम्ही आता काय.
तर मित्रांनो फायनली कुर्ल्या घेतला वाटून थोड्या थोड्या. तर भरपूर मजा आली नदीत, भरपूर फिरला, लय लांबून आला होता. आणि मासा विषय होते थोडेफार बारीक होते अजून, मा चढले नाहीत मासे नदीला, म्हणजे पाणी मोठं आला नाही त्यामुळे चढले नाहीत. तर मजा आली. तर छोटासा ब्लॉग होता मित्रांनो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो नक्की सांगा. चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.